सली कांदा नी पात मारी लात पट्टी चुल फुकत फुक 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 फुक. आधी मारू नको.
मारो को ना बा, मारो रे दादा, मारो रे बसा रे हो बसा.
असं पाहिजे. दे.
जादरे जादरे.
मारा ना पहिले एवढी थय थय कर राहिली. अरे काय मारत नाही मी तुले, काय मारत नाही हो. तुला मला लगिनले कितला वर्ष झालं?
12 12 42 वर्ष.
12 12 बत तुनी मायनी पाहिजे पोटिंग नी चाळा बिडा जिंकली होती का नाही झाली?
मन बापनी टाकत मन मान काट टाकत.
हा तुन बाप बेटा काय टाकत होत आणि तुन माय का बकट टाकी?
शाळा मानावर टाकत. घरमा काम ना करा कोणी नाही म्हणून मला नाही.
असं आहे का?
हा.
तुन बाप चांगला माणूस होता बिचारा, गच्ची ऐकू ऐकू टाकत नाही, पण तुन माय काट टाके चाडा महिना.
हा. काय? हा.
तुना म्हणा लगिनले 10-12 वर्ष घ्यात जाय का तुझे पोर चोर कोणात माय माय तो देवीतला रिकामा कामे करत तुही त्यांना मग आपली भानगड लागत डाई बची पची डाई बची पची.
ते का आपला हात नाही का? देवणी देव ना आपण लेव.
अरे पटा गाव माले नाव ठिराना, कोणी निपुत्रा म्हणत कोणी दुवाड म्हणत,
मला बी बाय नाव होती ह्यांनी पुत्रीनं तोड नका ते घुमाई ना समोर पोरो नका आणो माय मला बी राग येतोय.
म्हणून मला बी डोकं फिर जायले.
मग
मला गावना लोके नाव ठिरानात.
हा.
हा संध्याकाळपर्यंत तुम्ही मला पोर नाही तर पोरगा दिना ठीक, नाही तर तुला छातीवर दुसरी बायको करलंय.
ओ म्हणे माय हो, अगं कोंबडी बिबडी समजी ना मला. हा दिनभर ती कोंबडी चरत, संध्याकाळी तिला टोपला खाले डाली, ती संध्याकाळची अंडा देत नाही. एवढी मोठी बाई येले संध्याकाळपर्यंत पोरीचं पोरा कसं देऊ बरं सांगा बरं.
बारावरील जाय ना डाली रानू तुले का लोसन राहिली का? नाही ना ती नुसती दांडगी राणी, मी नुसता सोपताय राहिलो दादा.
अरे प्रेम भाऊ.
नाही काय त्या पोट सगळे डोकं लायला ना.
हा, बोल नको दादा, तू त्यातल्या साप पैदा नाही कर तुम्ही.
अरे गेले नाही चालला तू तुला आवाज उरा म्हणून तू घरमा घुसलो.
अरे काय नाही रे, मन लगिनले 10-12 वर्ष घ्या, मला अजून पोर सोर नाही यार.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. पोरे सोरे होते म्हणून भानगड करणार.